आदाब, जय हिंद। मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shashtra न्यूज। Lekhani Shashtra न्यूज में आपका स्वागत है।
नमस्कार, लेखनी शास्त्र न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. जळगाव खानदेश येथे बांधकाम कामगार योजना लाभार्थ्यांचे हाल, अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष. बांधकाम कामगार योजना सर्वसामान्य बांधकाम कामगार मजूर वर्गासाठी शासनामार्फत राबवली जात आहे. यात अधिकाऱ्यांचा फार मोठा घोळ दिसत येत असून ही योजना जळगाव जिल्ह्यातून राबवली जात असून जिल्ह्याभरातून 3 ते 4 तालुके मिळून फार मोठा गोंधळ दिसून येत आहे. जळगाव जिल्ह्यातून एकत्रित तालुक्यांची योजना राबवली जात असून सर्वसामान्य मजूर वर्गाला खूप मोठा त्रास सहन करावा लागत आहे. तसेच वेळेअभावी बऱ्याच मजूर वर्गांना आपला नंबर लागत नसल्यामुळे बऱ्याच फेऱ्या माराव्या लागत आहे. प्रत्येक मजुराला 1000 ते 1500 रुपये खर्च येऊन जाऊन करावा लागत आहे. त्यामुळे बऱ्याच लोकांचे रिकामे हेलपाटे होत आहेत. बांधकाम कामगार योजना प्रत्येक तालुक्यात राबवली जावी अशी स्पष्ट भूमिका बांधकाम कामगार योजना मजूर यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करताना बोदवड तालुक्यातून सुनील गावंडे, यावल तालुक्यातून उमेश पाटील या ठिकाणी उपस्थित, रावेर तालुक्यातून विनोद कोळी, भगवान कोळी, सुधाकर सोनार आणि हजारोंच्या संख्येने बांधकाम मजूर जिल्हास्तरावर उपस्थित होते. बघत रहा Lekhani Shashtra न्यूज. रावेर तालुका प्रतिनिधी श्री विनोद कोळी यांची रिपोर्ट. जय हिंद.
लोकांच्या काही प्रतिक्रिया दिल्या लोकांनी, त्याच्यामुळे करतो.
तुमच्या आपल्या आवडत्या Lekhani Shashtra न्यूज चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. जय हिंद.